बापू बॅलन्स संपलं, कुठं बा फोन तुमचा? चार्जिंग नाही.
नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. तर बापू आणि बाप्पाचं जेवण चाललंय आणि स्प्रिंकलरच्या सेटवर नाव टाकायचं सुरू आहे सबसिडीचे मिळण्यासाठी स्प्रिंकलरला. आणि आता आपण मला एक कमेंट आली होती, तुम्ही कोंबड्याच्या म्हणजे को लहान जे कोंबडे आहेत त्याच्यात एक लाल बल्ब दहा रुपयाचा आणून लावा. तर ही शंभर वॅटचा बल्ब आहे, हे बघा, ही पांढरा, दुपारी फक्त बंद असते, ही दुपारी फक्त बंद असते, रात्री लावलेलाच असते. लहान पिल्ले होते त्यावेळेस असे दोन बल्ब लावलेले होते. आणि ही जी पांढरा बल्ब आहे ती आहे चार्जिंगचा. सकाळी लाईट जाते आमच्या इथं, लाईट गेल्यानंतर पिल्ले घाबरू नये म्हणून ही बल्ब लावलेला आहे, ज्याची चार्जिंग आहे ती, आणि त्याच्यामुळे इथं उजेड होते. तर असं आहे कारण की ही बल्ब दुपारी बंद असायचं की इथं पत्रे आणि पत्र खूप गरम होते दुपारी, त्याच्यामुळं ह्या पिल्ल्यांना गरमी होऊन होईल म्हणून बंद असते ती. ह्याच्यात कोंबड्या आपल्या अंडे द्यायला ह्या ही जी झाप आहे शेळ्यांच्या पिल्ल्याला झाकून ठेवण्यासाठी आणलेला, त्याच्यात कोंबड्या आपल्यातल्या कोंबड्या अंडे द्यायला लागल्यात. आणि आता त्या दादांनी व्हिडिओ बघितला तर बरे, नाहीतरी मी सांगायला लागले की ही दोन बल्ब आहेत. ही जी बल्ब आहे ती लाल आहे आणि ती गरम होते खूप, ती रात्री सुरू असते. आणि आमची सकाळी चारला साडेचारला लाईट जाते आमच्या इथली, आणि ती लाईट गेल्यानंतर मग मग पिल्ले भेटतात खूप, आणि त्याच्यासाठी ही चार्जिंगचा बल्ब लावलेला आहे. ते आपण व्हिडिओमध्ये सांगितलं आणि कमेंटमध्ये बी सांगितले त्यांना मी, पण त्या दादांनी व्हिडिओ बघावा म्हणजे त्यांना लक्षात येईल. आणि ही आपल्या जुन्या कोंबड्या, तर पाणी टाकले थंड वाटण्यासाठी. तिकडं ऊन खूप आहे त्याच्यामुळं आता तिकडं म्हणजे असं दरवाजा उघडा ठेवला आहे, त्यांना तिकडं जायचं असलं तर जातील. घरातलं खरकट आणलं होतं मी, ही चपात्या आहेत, शिळ्या चपात्या, त्याच्यावर ताक टाकलं होतं म्हणजे जरा त्यांना चव लागेल. आणि आमच्या इथं कार्यक्रम होता, त्याचा उरलेला भातही पण कोंबड्याने काही खाल्ला नाही, थोडासाच खाल्ला. कोंबडीची क्वांटिटी आता कमी असल्यामुळं तेवढं खाद्य त्यांना लागणं गेले. वीस ते पंचवीसच कोंबड्या असतील आता आपले, कोंबड्या कोंबडे मिळून. कोंबडे कोंबड्याची जास्त म्हणजे मेलची जास्त संख्या आहे, फिमेल कमी आहेत कोंबड्या. म्हणजे मला कोंबडा कोंबडी हां कोंबड्याची जास्त संख्या, कोंबडी कमी आहेत. हे बघा वाटूळ आलेली दिसते. आज आमच्याकडे खूप वाटोळी येते, तर ऊन इतकं पडतंय की बस. मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्यात आहे आमचा हा फार्म, तर इथं खूप जास्त ऊन पडते. असं पाण्याच्या पाण्यात थंड वाटावं असं पोट घात हे करून उकरून बसले कोंबड्या. आणि तिकडं बापू बाप्पाचं जेवण चाललंय. हे बघा.
अनामिक.
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.